पंढरपूर तालुक्यातील 95 ग्रामपंचायतीची सरपंचपद आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. यात 50 जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत, तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी 46 जागा असून यात 23 जागा महिलांसाठी राखीव आहेत. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 26 जागा असून त्यात 13 जागा नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. अनुसूचित जातीसाठी 20 जागा आरक्षित करण्यात आल्या असून त्यात अनुसूचित जाती महिलांसाठी 10 जागा आरक्षित करण्यात आल्या आहेत. अनुसूचित जमातीसाठी 3 जागा असून यात 1 जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आली आहे. या अगोदर काढण्यात आलेले आरक्षण व आता काढण्यात आलेल्या आरक्षणाबाबत बदल झाला असल्याने उत्साहात असलेल्या काही भावी सरपंचाची निराशा झाली आहे. सरपंच पदाचे आरक्षण बुधवारी दिनांक 15 रोजी पंचायत समिती सभागृहात तहसीलदार सचिन लंगोटे, नायब तहसीलदार बालाजी पुदलवाड, निवडणूक नायब तहसीलदार वैभव बुचके, सहाय्यक गट विकास अधिकारी विकास कौलगे यांच्या उपस्थितीत काढण्यात आले. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 87881293. यामध्ये सरपंच पदासाठी पडलेले आरक्षण व गाव पुढील प्रमाणे आहेत. सर्वसाधारण नेपतगाव, बाभुळगाव, शंकरगाव, नळी, टाकळी गुरसाळे, पेहे, पिराची कुरोली, कासेगाव, रोपळे, आंबे, देगाव, जळोली, एकलासपूर, उमरे, बिटरगाव, मगरवाडी, तनाळी, ओझेवाडी, कौठाळी, केसकरवाडी, खेडभोसे, जैनवाडी, पांढरेवाडी व चिलाईवाडी इत्यादी ग्रामपंचायतीत सर्वसाधारण उमेदवारास संधी मिळणार आहे. सर्वसाधारण महिला खरसोळी, पळशी, चळे, ईश्वर वठार, फुलचिंचोली, तारापूर, गुरसाळे, टाकळी, अनवली, कोर्टी, पटवर्धन, कुरोली, नांदोरे, पुळूज, करकंब, कान्हापुरी, शिरगाव, गोपाळपूर, शेळवे, देवडे, खरातवाडी, जाधववाडी, लोणारवाडी, सुगाव खुर्द या ग्रामपंचायतीत सर्वसाधारण महिला उमेदवारास संधी मिळणार आहे. अनुसूचित जाती शेगाव दुमाला, गादेगाव, भिंडी शेगाव, सुगाव भोसे, नेमतवाडी, विटे, होळे, सुपली, चिंचोली भोसे, शेंडगेवाडी या ग्रामपंचायतीत अनुसूचित जाती उमेदवारास संधी मिळणार आहे.
अनुसूचित जाती महिला नारायण चिंचोली, अजनसोंड, भाळवणी, बोहाळी, धोंडेवाडी, अढीव, करोळे, खर्डी, गारडी, उपरी या ग्रामपंचायतीत अनुसूचित जाती महिला उमेदवारास संधी मिळणार आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग अव्हे तरडगाव, उंबरगाव, भटुंबरे, शिरढोण, शेवते, कोंढारकी, तिसंगी, तुंगत, शेटफळ, सिद्धेवाडी, तरडगाव, कासेगाव, रांजणी, पुळुजवाडी, चिंचणी या ग्रामपंचायतीत ना मा प्रा म्हणजेच नागरिकांच्या मागास प्रवर्गास उमेदवारास संधी मिळणार आहे. तर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला उमेदवारांना मेंढापूर, सुस्ते, आंबे चिंचोली, सोनके, बारडी, मुंडेवाडी, पोहरगाव, तावशी, सरकोली, खेड भाळवणी, वाडी कुरोली, भोसे व उजनी वसाहत या ग्रामपंचायतीत संधी मिळणार आहे. अनुसूचित जाती महिला उमेदवारांना सांगवी, बादलकोट या ग्रामपंचायतीत तर अनुसूचित जमाती उमेदवारास वाखरी, अजोती या ग्रामपंचायतीत संधी मिळणार आहे.